नमस्कार, nitya sadhana यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, आपलं घर स्वच्छ आणि सुंदर असावं अशी सर्वांचीच इच्छा असते. त्यामुळे घर स्वच्छ ठेवण्यासाठी आपण कायम ते झाडून आणि पुसून घेत असतो. यामुळे घरात स्वच्छता तर राहतेच, मात्र त्याचबरोबर चैतन्य आणि प्रसन्नता देखील नांदते. घर स्वच्छ करण्यासाठी आपण अनेक उपकरणांचा वापर करतो, मात्र स्वच्छतेसाठी वापरला जाणारा झाडू ही एक अशी वस्तू आहे जी सर्वांच्याच घरात आढळते. घर स्वच्छ करण्यासाठी झाडूचा वापर मोठ्या प्रमाणात केला जातो. झाडूला लक्ष्मीचे रूप देखील म्हटले जाते. घर झाडल्यामुळे घरातील घाण बाहेर टाकली जाते आणि स्वच्छता, पावित्र्य आणि संपत्ती घरात येते. जेव्हा गरिबी दूर होते तेव्हाच लक्ष्मी माता घरात प्रवेश करते. त्यामुळे झाडूला लक्ष्मी मातेचे रूप मानले गेले. मात्र अनेक जणांना हे माहीत नसतं आणि त्यामुळे ते झाडूचा योग्य पद्धतीने वापर करीत नाहीत. झाडूचा योग्य वापर कसा करावा आणि नवीन झाडू खरेदी करताना काय काळजी घ्यावी याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओत जाणून घेऊया. मित्रो, तुम्ही कधी झाडूची रचना किंवा बांधणी निरखून पाहिली आहे का? सर्वप्रथम झाडूचा आकार पहा. झाडू म्हणजे झाडाची पाने आणि काटे याचं एकत्रित रूप आहे. जेव्हा ते पूर्ण एकतेने बांधले जातात तेव्हा हा झाडू घाण साफ करण्यासाठी तयार होतो. झाडूची संपूर्ण यंत्रणा एकजुटीवर अवलंबून आहे. केवळ एका काडीने साफसफाई केली जाऊ शकत नाही. वास्तुशास्त्रामध्ये सांगितल्याप्रमाणे घरात सुख समृद्धी नांदण्यासाठी झाडूचा महत्त्वाचा वाटा असतो. ज्या घरात झाडू योग्य पद्धतीने आणि काळजीपूर्वक वापरला जातो त्या घरात सकारात्मकता दिसते. झाडू योग्य पद्धतीने वापरण्यासाठी काही खास गोष्टी आहेत, त्याही आपण जाणून घेऊया. मित्रो, नवीन झाडू खरेदी करताना काही गोष्टी जाणून घेणे गरजेचे आहे. नवीन झाडूची खरेदी करताना ती नेहमी शनिवारीच करावी, कारण शनिवारी घरात नवीन झाडू वापरणं अत्यंत शुभ मानलं जातं. तुम्ही नवं घर घेतलं असेल आणि तुम्हाला त्या घरामध्ये राहायला जायचे असेल तर नवीन घरात गेल्यावर नवीन झाडूचा वापर केल्यामुळे तुम्हाला तुमच्या घरात समृद्धी आणि नवचैतन्य निर्माण होईल. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे दीपावलीच्या सणाला धनत्रयोदशीच्या दिवशी झाडू खरेदी करणे आवश्यक आहे. त्याचबरोबर घराची साफसफाई करण्याचा झाडू आणि देवघराचा झाडू कायम वेगवेगळा ठेवावा. मित्रो, वास्तुशास्त्रानुसार घराच्या दक्षिण पश्चिम म्हणजेच नैऋत्य दिशेला झाडू ठेवणे सर्वात योग्य दिशा असते. हे शक्य नसेल तर झाडू अशा ठिकाणी ठेवावा जेथे तो कोणालाही दिसणार नाही. झाडू कधीही स्वयंपाकघर आणि धान्य साठवणुकीच्या खोलीत ठेवू नये.
यामुळे घरात आजारपण आणि गरिबी येते. त्याचप्रमाणे घरात झाडू कधीही उभा ठेवू नये, तो नेहमी जमिनीवर आडवाच ठेवावा. एक गोष्ट कायम लक्षात ठेवावी की झाडू कधीही जाळू नये. एखादी व्यक्ती नुकतीच घरातून बाहेर पडली असेल तर त्यानंतर लगेच घर झाडू नये. किमान अर्ध्या तासानंतर घर झाडून स्वच्छ करावे. रात्रीच्या वेळी घर झाडल्यानंतर कचरा दुसऱ्या दिवशीच घराबाहेर टाकावा. घरात चालताना काही वेळा चुकून आपला पाय झाडूवर पडू शकतो, मात्र त्यामुळे महालक्ष्मीचा अनादर होतो. त्यामुळे असं घडल्यास लगेचच तिच्यापुढे नतमस्तक होऊन क्षमा मागावी. झाडूबद्दल आणखी एक रंजक गोष्टी देखील आहे. रात्री झोपण्यापूर्वी मुख्य दरवाजाजवळ झाडू ठेवा आणि झोपा. यामुळे रात्रीच्या वेळी नकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. तर मित्र, ही होती लक्ष्मीचे रूप मानली जाणारी केरसुणी घरात सुख समृद्धी कशी आणते याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक आणि आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.